मिनी काश्मीरमध्ये बिबट्याचे रस्त्यावरून ऐटीत वॉकिंग, ऐन थंडीत पर्यटकांना फुटला घाम. वॉकिंग करणारा बिबट्या कॅमेऱ्यात कैद. जिल्ह्यात थंडीचा जोर वाढला असून महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे महाबळेश्वर आता गारठले आहे. महाबळेश्वरचा पारा 12 अंशापेक्षाही खाली आला असल्यामुळे हिवाळ्यात महाबळेश्वरच्या पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची महाबळेश्वरला गर्दी वाढू लागली आहे. मात्र कडाक्याच्या थंडीत पर्यटकांना घाम फोडणारी घटना नुकतीच घडली आहे. नुकताच महाड नाक्यावर एका बिबट्याचा मुक्त संचार रस्त्यावरून पाहायला मिळाला. मुख्य रस्त्यावरून ऐटीत चाललेल्या या बिबट्याचे एका व्यावसायिकाने आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ चित्रीकरण केले. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून पर्यटकांना ऐन थंडीत घाम फुटला आहे. नाताळच्या सुट्टीमुळे पुढील 15 दिवसात महाराष्ट्राचे मिनी काश्मीर महाबळेश्वर पर्यटकांनी गजबजणार आहे. परंतु महाबळेश्वर परिसरात नर मादी बिबट्या आणि दोन बछड्यांचा वावर असल्याने पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.